मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला बोललो होतो ना, मा-, मला आंदोलन करायची आता माझी वेळ येणार आणि ती तुम्ही आणली आहे का? तर आज जी परिस्थिती या शासकीय बा-, वांद्रा पूर्व शासकीय वसाहतीत जी प्रशासनाने आणली, न्यायालयासाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये भूखंड द्यायचं सोडून तुम्ही आमच्या जे आनंदाने गोडी गुलाबीने बिचारे सामान्य शासकीय कर्मचारी इथे राहत होते, लहान लहान मुलं आनंदाने खेळत होती, त्या सर्वांच्या कुटुंबावरती तुमच्या प्रशासनाने राक्षसासारखं छाताडावर बसून त्यांच्या सदनिका रिक्त केल्या आणि त्यांना त्या निकृष्ट दर्जाच्या तुमच्या स्मार्ट सिटी प-, प्रकल्पात ज्या लायकीच्याही नाही आहेत घरं, त्यात तुम्ही नेऊन कोंडून ठेवलं. असा हा तुम्ही राक्षसी असा प्रशासनाचा कारभार, त्याला मी हा मी तुमचा धिक्कार करतो. आधी प्रथमतः तुमच्या ज्या प-, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हुकुमशाह मनीषा म्हैसकर मॅडम आहेत, ते दालनातनं आदेश देतात सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि नंतर येऊन हे इकडचे सा-, भ्रष्ट सार्वजनिक भ्रष्टाचार विभागातील हे भ्रष्ट अधिकारी रहिवाशाच्या छाताडावर बसून इथे सदनिका रिक्त करून घेतल्यात. एवढी हिंमत त्यांना अतिक्रमणधारकांवरती अजूनही कर दाखवता आली नाहीये. काही अतिक्रमणं अजूनही तशीच आहेत, त्याच्यावरती नाही कारवाई करतात ते. का तर ती राजकीय आशीर्वादाने आहेत आणि आमची घरं तोडली जात आहेत. अक्षरशः आम-, आम्हाला दुःख वाटतं, आमची जी इतकी वर्षानुवर्ष ह्या वसाहतीत लोकं राहिलीत, त्यांची घरं तुम्ही त्यांच्या छाताडावरती बसून तोडलीत राक्षस ह्या प्रशासनाने. मी राक्षसच बोलेन, कारण तुम्ही ना राक्षसासारखे वागलात. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही त्या राक्षसांचे ना मोठे मुख्य आहात. तुम्ही सामान्य जनतेचे सरकार नाहीये. ज्या लोकांनी इथे अतिक्रमण करून शासनाला दीड दमडी एक दमडी दिली नाही, त्यांना तुम्ही करोडो रुपये शासनाच्या तिजोरीत खर्च काढून त्यांना मोफत घरं दिलीत, त्यांच्याकडनं कुठलंही भाडं आकारलं जात नाही. मग शासकीय वसाहतीतील शासकीय कर्मचाऱ्यांकडनं तुम्ही कोणत्या हक्काने मग भाडं तुम्ही, अ, वसूल करताय एच आर ए अंतर्गत, तोही तुम्ही बंद करावा अशी मी मागणी करतो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मी आंदोलनाची दिशा मी ठरवली आहे. सदर मी दोन हजार पंधरा, पंधरा, दोन हजार पंधरा पासून मी एवढा प्रशासनाला एवढा पत्रव्यवहार केला आहे. ही एवढी मोठी फाईल आहे, मंत्रालयात आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आहे. दोन हजार पंधरा पासून मी पत्रव्यवहार करून अजून प्रशासनाने त्याची काडी मात्र दखल नाही घेतली. त्यानंतर मी तुम्ही मुख्यमंत्री साहेब तुम्ही हुशार आहात म्हणून मी तुम्हाला निवेदन दिलंय, लेखी निवेदन दिलंय. त्यानंतर आता एक पत्रही दिलं, त्याची काडी मात्र दखल नाही घेतली. मोदी साहेबांच्या डिजिटल भारत अंतर्गत मी सदर तुम्हाला ईमेल्स पाठवले आहेत की पत्र नाही वाचता आले तर ईमेल तरी वाचाल, कारण तुम्ही सा-, सोशल माध्यमांवरती खूप ॲक्टिव्ह असता, तुमचे रील जनता बघते की ते कसे तुम्ही रील बनवण्यात तुम्ही सर्व मंत्री आणि तुम्ही व्यस्त आहात. कंटाळा आला आम्हाला तुमचे रील्स बघून, ते बंद करा, त्याच्यापेक्षा जनतेची कामं करा.
मुद्दा म्हणजे एवढी पत्रव्यवहार करून शासनाने अजून काडी मात्र दखल घेतली नाही. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला आणि तुम्हाला मुख्यमंत्री साहेब. आज हा व्हिडिओ मी करतोय ना, त्याला कारणीभूत ही परिस्थिती आहे. आणि आता मी आंदोलनाची दिशा काय ठरवतोय तर तुम्ही ह्याची दखल घेतली नाहीत म्हणून म्हणून मी तुम्हाला आता आवाहन करतोय की ल इथले रहिवासी तुमच्या प्रशासनाला घाबरून सदनिका सोडून गेले आहेत, पण मी एकटा माझ्या कुटुंबासहित मी इकडे अजून तग धरून आहे. का तर तुमच्या प्रशासनाशी लढण्यासाठी. जर का माझ्या छाताडावरती येऊन माझी सदनिका रिक्त करण्याचा प्रयत्न केला तर मी माझं सामान, घरातलं सगळं सामान टेम्पोत भरून मी वर्षा बंगल्यावरती येणार. तो दिवस असणार पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. कारण आम्ही या स्वतंत्र भारतातील स्वतंत्र नागरिक आहोत. तुमची हुकुमशाही नाही चालू देणार. जर तुम्ही माझ्या पत्रावरती तुम्ही स्वतः मनीषा म्हैसकर मॅडम आणि तुम्ही स्वतः येऊन दखल घ्यायची आहे, अन्यथा जो माझ्या लोगोमध्ये जो झेंडा आहे ना तिरंगा, तो घेऊन मी माझ्या आंदोलनाला सुरुवात करणार. आणि माझी सदनिका कोणी रिक्त करण्याचा प्रयत्न करू नये, कारण सदर हे हा सर्व प्रकार मी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना निवेदन करून मी निदर्शनात आणून देणार आहे की तुमच्या न्यायालयाच्या जागेसाठी आम्हाला रहिवाशांचे कसे हाल केले आहेत. खूप अशी झाडं आहेत ती तोडली जाणार आहेत. लहान लहान मुलांचे मुलांचे खेळण्याचे मैदान तुम्ही तुम्ही हिसकावून घेतले आहेत. वाईट वाटतं, आज लहान लहान मुलं आमची त्या खुराड्यात बंद बंद बंदिस्त आहेत, त्यांना खेळायला जागा नाहीये. त्या स्मार्ट सिटी प्रकल्पात कसला दळभद्री प्रकल्प तुमच्या स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत घरात घरासाठी केलाय तो, जिथे साधी व्यवस्था नाही, पाण्याची टाकी लावायला नाही, आणि ज्या जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना तुम्ही मोफत दिलीत घरं, त्यांच्याकडनं एक दमडी वसूल करत नाहीयेत. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय की लवकरात लवकर याच्यावरती बैठक लावावी आणि संबंधित सर्व अधिकारी त्या बैठकीत उपस्थित असावेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, सामान्य प्रशासन विभाग सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, अन्यथा मी माझं आंदोलन हे चालू ठेवणार. माझ्या सद सदनिकेच्या खाली मी उभा राहीन. माझी जर सदनिका बंद केली तुम्ही जबरदस्तीने किंवा माझ्यावरती कारवाई करायला आलात तर त्याला मी लोकशाही आणि संविधानाअंतर्गत मी त्याला उत्तर देईन आणि लढेन प्रशासनाच्या विरोधात. तरी लवकरात लवकर याची मुख्यमंत्री साहेब तुम्ही दखल घ्यावी, अन्यथा माझ्या आंदोलनाला तुम्हाला सामोरं जावं लागणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.